चला नमस्कार सर्वांना. बघा आपण काय बनवत आहोत. जिरं मोहरी टाकली येतात. बघा आपण सगळी तयारी करून ठेवली. कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण आणि आता लसूण टाकलं. कढीपत्ता टाकूया. जास्त नाही टाकलं, थोडंसं टाकलं. हिरवी मिरची टाकली. आता कांदा बघा, आता आपला लाल झाला कांदा, कोथिंबीर टाकू थोडा. बघा काय झालं, आपलं पिठलं तयार आहे. जास्त पातळ नाही, शिजलं की घट्ट होते मग. आणि आता कोथिंबीर टाकू. कोथिंबीर टाकल्याशिवाय आपलं पिठलं चांगलं नाही होत. हिरवी मिरची, हिरवं कोथिंबीर तर पाहिजेतच. आणि थोडीशी हां थोडीशी बघा कसुरी मेथी बघितलं का, टाकायची. मी घरीच बनवलेली आहे बरं का. झाकण ठेवायचं दहा पंधरा मिनटं, असं बारीक घट्ट होऊ द्यायचं. या सर्वांनी गरम गरम पिठलं खायला. चला आता झालं पिठलं.